उई, कैजू भाई, 07 बिग फॅन आहे, बिग Full support.
फुल सपोर्ट आहे. यो.
यो.
हा, यो काय करते ना?
अरे तोच तो रे, पोत्याच्यान पोरं पोरी बनतात ना.
अरे कला त्या ॲपची वाट लावायची किती. पहिलाच त्या युट्यूबवाल्यांचं रोस्ट करून करून 1.6 ची रेटिंग आणली.
अरे 1.6ची नाही, आता ते 1.2ची जाईल. ओ कैजू भाई, ओ कैजू 07, ओ भाई, ओ भाई. ओ बाबा, अरे तुझे टिकटॉकवर 150 फॉलोअर झाले.
हो चल, मी गरिबाची काय बोलू नाही, चल.
छायला, अरे तू टिकटॉक बनायला माझे रिंग लाईट, माझा फोन, अरे माझी कापडं घालातास न ते ते सोड, टिकटॉक बनायला जांगा पण माझाच घालातास न माना गरीब बोलतेस.
होय, फालतू जोक नाही हा मारायचा माझ्यासमोर. तो जांगा माझाच होता, एकच होता, नाद्या वापरते दाखवू.
नको नको, ते जाऊन दे. माना पण टिकटॉक फेमस व्हायचं आहे, आपण पण कोणाची कमी हो काय?
अरे टिकटॉकवर फेमस व्हायला काय बारके पोरांचं काम नाही आहे.
चायला, तुला कोणत्या अँगलची बारका वाटते? टॅलेंट माप जाम आहे. अरे मला डान्सिंग येते, ॲक्टिंग येते, लिपसिंग ते बोलूच नको.
अरे आवरा टॅलेंट आहे, युट्यूबवर व्हिडिओ बनव ना.
चायला, बनिते पण कोण साला सबस्क्राईब नाही करी.
काय?
नाही म्हणजे टिकटॉकवरती टॅलेंट नाही मग काय लागते?
अरे टिकटॉकवर टॅलेंट नाही लागे, गोडगिरी लागते, गोडगिरी, गोड.
Naughty America.
म्हणजे?
अरे तू कवरा भोलास रा, थांब तुला दाखवते.
Oh my God! बहुत हार्ड, बहुत हार्ड, तू लटका के झटका के चलती है, भटका के ध्यान मेरा।
या, या, या. या.
हो हट हट, मी नाही करत, हट. चायला, या काय गुडगिरी तर.
हो, टिकटॉकवर फेमस आहेस ना? या बघ, या करा लागेल, या या लवकर या.
गायनी है, बस इतना ही.
Guys, I am Sunny Leone, मैं कहना चाहता हूँ। Hello guys, I am Mia Khalifa.
चायला मालदार पार्टी वाटते रे.
अरे मालदार नाही, दिलदार पार्टी वाटते एकदम.
आयला, म्हणजे?
अरे या नर कमी माद्या जास्ती दिसतात.
तुला अर्धनारी बोलायचं आहे?
अरे हो, तेच ते.
अरे पण ही लोक काय करतात?
चल विचारू त्यांना.
चल चायला.
मैं ये कहना चाहता हूँ, हमारी न्यू वीडियो आ रही है, गूगल पे जाके सर्च करें।
चायला काय करता रे तुम्ही?
अरे आम्ही टिकटॉक बनिताव. Any problem? हा.
एनी प्रॉब्लेम मंगारी हो. या बॅगान काय तुमचं भारी सामान असेल तर आम्हाला द्या.
अरे त्या बॅगान काय नाही आहे.
होय, तू चेक कर र.
होय, हात नको लावू.
अरे आमचं पर्सनल सामान आहे.
चायला र, घे त्या परशी बॅग.
या बॅगान काय करते थांब.
अरे चेक कर.
हा ब्लाऊज. टॉप.
अजून अजून.
अरे मेकअपचं सामान. यांचं काय मला खरं नाही दिसे.
हो भावा, तुला माहित आहे की युट्यूबरने आपले दोन टिकटॉक मित्रांना रोस्ट केलंय?
काय र, कोण र, कोण तो?
अरे तोच तो र, लॅरी गुलाटी.
अरे तो लॅरी गुलाटी ना कॅरी मिनाटी आहे.
अरे तोच तो र.
व्हिडिओ दाखव, व्हिडिओ.
यो बघ, यो बघ.
तर कसे आहात माझे कोली मित्रांनो? तर आज आपण पाहूया दोन असे महान गायक ज्यांनी किशोर कुमार आणि लता मंगेशकर यांना त्यांच्या गाण्याने जुलाबाच्या गोळ्या चालू केलेल्या आहेत. तर आपण पाहूया दोघांची एक एक झलक.
गुलगाट कसं असं. तुझ्या बाईची गर्लफ्रेंड म्हणजे ब्रँडेड ब्रँड कसं असं. ला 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 ला. ए ए चालू बनिकेत. उ उ उ उ उ उ.
वाह वाह, नेक्स्ट.
अरे आरवाला गेरावाला वामन गेला खरवा. अरे पाणी अरवा, अरे पाणी जिरवा, अरे पाणी अरवा, पाणी जिरवा, पाणी अरवा, पाणी जिरवा.
वाह वाह, काय आवाज आहे या दोघांचा. जर या दोघांना क्वारंटाईनमध्ये रस्त्यावर सोडला ना तर यांचे साबुलाचे पुरणच सारे भारतांची कोरोना गायब होईल.
तर मी आजचा शो इथंच एंड करतो आणि जाता जाता एवढंच सांगतो, टिकटॉक आणि कोरोना व्हायरस हे एकेच देशातले रहिवासी आहेत, तर तुम्ही जास्ती मनावर धरू नका आणि तुमचं जास्ती डोकं वापरू नका. जय हिंद.
चायला हे बघ, मग असं झालं, युट्यूबरने टिकटॉकवाल्यांना रोस्ट केलं.
अरे मी पण चायला टिकटॉक डिलीटच करते.
कला मग तुझ्या फॉलोअरचं काय?
ते फॉलोअर बिलोअर मरून दे, बापाच्या सांगा पहिला मच्छी पकडायला जाते. ते फॉलोअर काय, आपण कंपनी विकत घेऊ टिकटॉकची.
चायला आवरी power.
Don't underestimate the power of Koli man. कोली माणूस काय पण करू शकते.
अरे ते ते आहे रे भाऊ, चल मग जाऊ.
कुठं?
अरे मग तूच तर बोतलास ना मच्छी पकडायला.
हा मग चल.
चल. अरे टिकटॉक काय यूट्यूबची कंपनी घेऊ.
ते जास्ती होते.
पण कमी होऊ नये. चल चल.
कोल्यांना पोसतोय समिंदरा.
हे जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदरा.
हे गाईज, आमची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला
लाईक करा,
शेअर करा, कमेंट करा
आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमची नवीन व्हिडिओ येईल ती तुम्हाला लवकर दिसेल. जय आगरी,
जय आगरी, जय कोली.
जय कोहली.
ए गुलगे छौरा बन के जय तू. मैं कहना चाहता हूँ कि मैं सन्नी.
देवाची कृपा मावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदरा.
हे जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवा.